अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिना संपण्यासाठी काही दिवसच बाकी राहिलेले आहेत आणि तुम्ही अजूनही तुमच्या लेकी जावयाचा असा मानपान केला नसेल, त्याचबरोबर आखाड तळाला नसेल तर तो आखाड कधी तळावा, त्याचबरोबर लेकी जावयाला कुठली वस्तू द्यावी याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्येष्ठ महिना संपला की आषाढ महिना सुरू होतो आणि आषाढ महिन्यालाही बघा हा पंचवीस जूनला सुरू झालेला आहे आणि या आषाढ महिन्यात आखाड तळला जातो. त्याचबरोबर लेक व जावयाला घरी बोलावून त्यांना काही वस्तू आवर्जून दिली जाते. तर हा बघा आषाढ महिना खूप महत्त्वाचा असा मानला जातो, कारण या महिन्यातच चातुर्मासाला सुरुवातही होत असते. चातुर्मास म्हणजे हे जे चार महिने असतात त्यामध्ये श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेला जातात आणि हे चार महिने भगवान शंकर हे संपूर्ण सृष्टीचा कारभार चालवतात. असा हा चातुर्मास आषाढ महिन्यातील आषाढ एकादशीला सुरू होतो आणि आषाढ महिन्यात आखाड तळला जातो. तर हा आखाड कधी तळावा, कुठल्या दिवशी तळावा, कुठले पदार्थ असावेत, तसेच आखाड तळा महिन्यात लेक व जावयाला काही वस्तू दिल्या जातात, त्यांचा मानपान केला जातो. ही अगदी बघी बघा पूर्वापार परंपरा चालत आलेली आहे. तसेच तुमच्याकडे कुठले पदार्थ बनवतात बघा, त्या पद्धतीने देखील तुम्ही बनवू शकता. तर त्याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर यंदा आषाढ महिना हा सव्वीस जूनला सुरू झालेला आहे. चोवीस जुलैला आषाढ अमावस्या असणार आहे, म्हणजेच आषाढ महिना संपणार आहे. तर त्याआधीच आपल्याला ही एक गोष्ट आवर्जून करायची आहे. तर बघा, ज्येष्ठ अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी हा आषाढ महिना सुरू होतो, तर तो आषाढ अमावस्येपर्यंत असतो. त्यातच चातुर्मास हा बघा सहा जुलैपासून म्हणजेच आषाढी एकादशीपासून सुरू झालेला आहे. आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशीपर्यंत हा चातुर्मास असणार आहे. म्हणजेच आषाढ, श्रावण, भाद्रपद, कार्तिक असे हे चार महिने असणार आहे. तर या महिन्यात बघा आपण लेक व जावयाला बोलावून त्यांचा मानपान करत असतो. त्याचबरोबर या चातुर्मासात श्रीह श्रीहरी विष्णूंची विशेष पूजा केली जाते.
तर त्यातच आखाड जो आहे तो तळला जातो. आषाढ तळणं त्यालाच आखाड तळणं असं देखील म्हटलं जातं. आता बघा, प्रत्येक गावाकडं थोडीफार पद्धत ही वेगवेगळी असू शकते. तर तो कधी तळावा, पदार्थ कुठले असावेत? तर या आषाढ महिन्यात दमट वातावरण असते, रिमझिम पाऊस देखील सुरू असतो आणि यालाच आखाड लागला असंही म्हटलं जातं. अशा या वातावरणात आपल्या शरीराला एक प्रकारचं वंगण मिळावं म्हणून तळलेले पदार्थ खावे हे खूप फायद्याचे असते, म्हणूनच आखाड हा तळला जातो. तर ही पद्धत फार पूर्वीपार चालत आलेली आहे. प्रत्येक वर्षी आषाढ महिन्यात आखाड तळला जातो. हा आखाड तळलेला आपल्या देवघरातील देवांना त्याचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. यामुळे आखाड हा आपल्या कुलदेवीच्या वाराच्या दिवशी तळणं अत्यंत शुभ मानलं जातं. जसं की मंगळवार आहे, शुक्रवार आहे, नाहीतर बघा तेव्हा शक्य नसेल तर अगदी कधीही तुम्ही आखाड तळू शकता. परंतु जो आखाड तळलेला आहे त्याचा तो पदार्थ आहे तो सर्वात आधी आपल्या देवघरातील देवांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, प्रत्येक भागात वेगवेगळे पदार्थ जे आहेत ते तळले जातात. ज्याप्रमाणे आपण दिवाळीचे फराळ बनवतो त्याचप्रमाणे हा आखाड जो आहे तो तळला जातो. परंतु बघा, बहुतेक भागात आखाड तळताना गोड कापण्या ज्या आहेत, गव्हाच्या कापण्या बनवल्या जातात. शंकरपाळी, तिखट मिठाच्या पुऱ्या, शेव, चकली अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या बनवल्या जातात. तर आपल्या घराण्यात जी पद्धत आहे ती तुम्ही बघा बनवून देवांना नैवेद्य दाखवू शकता. प्रत्येक भागात थोडाफार फरक असू शकतो, तुम्ही तुमच्या भागाप्रमाणे पदार्थ तळू शकता. आमच्याकडे बघा कापण्या बनवल्या जातात आणि त्या सर्वप्रथम देवाला दाखवल्या जातात, नंतरच घरातील इतर ज्या व्यक्ती आहेत त्या त्याचा आस्वाद घेत असतात. तसेच बघा, तुम्ही एकापेक्षा जास्तही पदार्थ बनवू शकता किंवा किंवा बघा नाही शक्य तर किमान एक तरी पदार्थ बनवला तरी चालेल. तसेच बघा, आपला जी लेक आहे त्या लेकीला आणि जावयाला या महिन्यात आवर्जून घरी बोलवलं जातं, त्यांचा मानपान केला जातो. ही बघा अगदी पूर्वी आषाढ महिन्यात आषाढ पाटी जी आहे ती दिली जायची. हल्ली या धावपळीच्या काळात ही पद्धत जी आहे ती कमी होत चाललेली आहे किंवा मागे पडत चालली म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आपण जे काही पदार्थ बनवलेले आहेत ते एका पाटीत म्हणजेच एका टोपलीत भरले जातात आणि त्यासोबत लेकीच्या मानापानासोबतच तिच्या सासरी जेवढ्या महिला आहेत त्यांना ब्लाऊज पीस, साड्या, नारळ म्हणजेच ओटीचं जे काही साहित्य आहे, तांदूळ ते दिलं जातं.
असाच मानपान लेकीच्या सासरी जेवढे व्यक्ती आहेत, जे पुरुष आहेत, त्या पुरुषांचा देखील केला जातो. त्या पुरुषांसाठी पोशाख घेतला जातो, टोपी टॉवेल दिला जातो. यथाशक्ती बघा तुम्ही जसं करू शकता त्या पद्धतीने हौसेने के केलं जातं. लेकीच्या घरी बघा जेवढ्या महिला आहेत, तुम्हाला साडी घेणं शक्य नसेल तर अगदी तुम्ही ब्लाऊज पीस, नारळ, तांदूळ दिलं तरी चालतं आणि पुरुषांसाठी टोपी टावेल दिला तरी देखील चालतो. आणि हे जे काही तळलेलं जी पाटी आहे ती दिली जाते. लेकीला व जावयाला गोडाधोडाचं जेवण बनवून त्यांना जेवण बघा जेवू घातलं जातं. त्यांना त्यांचा मानपान जो आहे तो केला जातो. म्हणजेच काय, ले लेकीला साडी चोळी, त्याचबरोबर जावयाला पूर्ण पोशाख केला जातो, टोपी टावेल दिली जाते आणि त्यांच्यासोबत माहेरची एक व्यक्ती जात असते आणि आखाड पाटी म्हणून घेऊन जात असते. आणि हे पदार्थ जे आहेत ते सासरी घेऊन गेल्यानंतर तिथल्या ज्या पाच सवासणी त्या पाटीला हळद कुंकू लावत असतात आणि त्यानंतर त्यातील जो काही पदार्थ आहे तो घरातील सर्व व्यक्ती त्याचबरोबर आजूबाजूला देखील हा दिला जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील अजून लेकी आणि जावयाचं जर मानपान केला नसेल तर या आखाड महिन्यात आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर बघा आखाड देखील तळायचा आहे. तुमच्याकडे जो पदार्थ बनवला जातो तो पदार्थ बनवून तुम्ही देवांना नैवेद्य दाखवू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.